आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 12 गड किल्ल्यांना युनेस्कोने जागतिक वारसा यादीत समाविष्ट केले. दोंडाईचा येथे भाजपाच्या वतीने फटाके फोडून जल्लोष हे ऐकून शिवप्रेमी म्हणून मनापासून आनंद झाला. हा महाराष्ट्राच्या इतिहासातील ऐतिहासिक, गौरवशाली, अभिमानास्पद क्षण आहे. यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात आपल्या भाजपा सरकारने सातत्याने पाठपुरावा केला होता. विशेष म्हणजे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी स्वतः जातीने युनेस्कोच्या महानिर्देशकांची भेट घेत तांत्रिक सादरीकरण केले होते. त्यांच्यासह अनेक इतिहास अभ्यासक आणि शिवप्रेमींचा यामध्ये हातभार लागला होता. या प्रयत्नांमधून महाराष्ट्रातील रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी तसेच तामिळनाडूतील जिंजी या किल्ल्यांचा युनेस्कोने अद्वितीय वैश्विक मूल्य म्हणून जागतिक स्तरावर गौरव केला आहे. या ऐतिहासिक घटनेत हातभार लावणाऱ्या सर्व शिवभक्तांचे मनपूर्वक आभार. आपले नेते कॅबिनेट मंत्री, पणन व शिष्टाचार पालकमंत्री धुळे जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी दोंडाईचा शहरात जल्लोष करण्यात आला. या ठिकाणी उपस्थित भाजपा अध्यक्ष जितेंद्र गिरासे जिभाऊ, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष विजूभाऊ मराठे, तालुका अध्यक्ष दीपक बागल, पंचायत समिती शिंदखेडा सभापती रणजित भाऊसाहेब, माननीय नगराध्यक्ष विक्रम पाटील, हितेंद्र महाले, छोटूभाऊ मराठे, संजय तावडे, कृष्णा नगराळे, उपनगराध्यक्ष नबुदादा पिंजारी, नगरसेवक नरेंद्र गिरासे, जितेंद्र गिरासे सर, चिरंजीव चौधरी, भरतरी ठाकूर सर, नरेंद्र कोळी, ईश्वर धनगर, भाजपा युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष आकाश कोळी, चतुर पाटील, संजोग रामोळे, मनोज निकम सर, पंकज चौधरी, पंकज बोरसे, सुभाष नाना बोरसे, मुकेश देवरे, शैलेश नागरे, मनोज तेले, कांतीलाल मोहिते, संजय भिला पाटील, गजेंद्र राजपूत, भूषण चौधरी, सागर शिंपी, नरेंद्र पाटील, महेंद्र कोली, राजूबाबा धनगर व शिवप्रेमी दोंडाईचा शहरातील नागरिकांनी उत्सव साजरा केला. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये नव्हे तर संपूर्ण जगामध्ये जी कारकिर्दी गाजवली आणि त्याचे परिणाम म्हणून संपूर्ण जगामध्ये त्याचा फायदा झाला होता. त्या निमित्ताने महाराष्ट्र राज्यातील जे 12 गड किल्ले होते, म्हणजे रायगड असो, सिंहगड असो, हे जे किल्ले आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधकाम केलेले होते आणि त्याचा कशा पद्धतीने उपयोग त्यांनी त्यावेळेस केला, याचा संपूर्ण इतिहास संपूर्ण जगाला जी माहिती दिली, त्याचे.
सर्वांचे लाडके नेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी त्याच्या संपूर्ण 12 गड किल्ल्यांचा समाविष्ट त्यांच्यामध्ये युनेस्कोमध्ये केल्या निमित्ताने महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या प्रयत्नाने व संपूर्ण महाराष्ट्रातील मंत्रिमंडळ आदरणीय जयकुमार भाऊ असतील व संपूर्ण गिरीश महाजन असतील, संपूर्ण मंत्रिमंडळाने त्याचा परिश्रम त्या ठिकाणी घेतला आणि युनेस्कोमध्ये आपल्या महाराष्ट्राचा झेंडा आज अभिमानास्पद गोष्ट आहे. त्याचा झेंडा त्या ठिकाणी रुजवला. त्या निमित्ताने आज हा आनंदाचा क्षण आहे. महाराष्ट्राच्या निमित्ताने महाराष्ट्राला एक आनंदाचा क्षण या ठिकाणी निवेदित केल्याबद्दल महाराष्ट्र राज्य शासनाच्या सरकारचं देखील आपण अभिनंदन टाळ्यांच्या गजराने करायचं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.